नर्मदे हर. आता आम्ही निघालो आहोत अंजडमधून पुढच्या प्रवासासाठी. नर्मदे हर. चला, नर्मदे हर. हर. आसाट नदी ही चौथी नदी आता आपल्याला लागलेली आसाट. आणि इथे शेजारी मस्त मंदिर आहे. नर्मदे हर. हर. कृषी उत्पन्न बाजार समिती, अंजड, बडवानी जिल्हा, तालुक्याचं गाव असल्यामुळं मोठी बाजार. नर्मदे हर. अशा ठिकठिकाणी आपल्याला बालभोग मिळत असतो. म्हणजे आता सकाळचे 7:30 वाजलेत आणि गरम गरम चुलीवरचे पोहे ही मंडळी करतात. गरम गरम एकदम पोहे चालू आहेत. आणि जे नर्मदा परिक्रमावासी आहेत त्यांना अशा पद्धतीने रस्त्यावर बालभोग मिळत असतो.
नर्मदे
आणि बालभोग म्हणजे नाश्ता. इकडच्या भाषेत बालभोग याचा अर्थ नाश्ता. मस्त नाश्ता मिळतो पोह्यांचा, वरून थोडीशी शेव टाकलेली असते. आणि तो नाश्ता देशपांडे काकांनी पण आता घेतलेला आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हर. बोरला गावामध्ये आम्ही आता आलेलो आहोत. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी 6 किलोमीटर पुढे आलेलो आहोत बोरलायमध्ये. आणि हे पारंपरिक वेशामधील काही मंडळी इथं शेकतायत. हे का गाव का नाम? गाव का नाम क्या है?
बोरला आहे, बोरला आहे.
बोरला आहे. नर्मदे हर. बोलवून बोलवून अगदी नाश्ता परिक्रमावासींना देतात आणि सगळे परिक्रमावासी आता नाश्ता घेत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
और किसको देना? मैया के मेडिकल खत्म हो गए.
नर्मदे हर. ये मैया चाय की सुविधा यहाँ पर दे रही है, जो खुद परिक्रमा कर चुकी है. ये परिक्रमा का उनका फोटो है. क्या नाम मैया?
कविता शर्मा.
कविता, कविता शर्मा. ये जो है उनका फोटो है. और परिक्रमावासियों के लिए चाय की सुविधा है. नर्मदे यहाँ पर रुकने की व्यवस्था की हुई है. खुद करती है, खुद करती है ना? हाँ.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी हळदीचा प्लॉट मिळाला. एक प्रायोगिक शेती आणि आंब्याची लागवड, त्यामध्ये हळद लावलेली मधी. नर्मदे हर, नर्मदे हर. तलुण नावाचं गाव आता लागलेलं आहे. तलुण हे थोडं मोठंच गाव दिसतंय, थोडं हायवेच्या कडेला असल्यामुळं थोडी लोकसंख्या चांगली दिसते. नर्मदे हर. परिक्रमेच्या वाटेवर आपण आता एक गीत ऐकणार आहोत आणि ते सादर करणार आहेत आमचे सहकारी मित्र देशपांडे.
वसंतराव देशपांडेंचं गीत आहे आणि या आमच्या परिक्रमेला लागू होणारं तो गीत. वाटेवर काटे वेचीत चाललो, वाटेवर काटे वेचीत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो, वाटेवर काटे. आधीचा प्रसाद घेत पुढची ऐकीत साद, आधीचा प्रसाद घेत पुढची ऐकीत साद, आधीचा प्रसाद घेत पुढची ऐकीत साद. वाऱ्यावर गंध चाखीत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो, वाटेवर काटे. नर्मदे.
नर्मदे हर.
दगडाचे देव सारे काय त्याच्या पाशी, आई बाप पंढरपूर हे मथुरा काशी, आई बाप पंढरपूर हे मथुरा काशी. आई बापाहून तू नको समजू मोठा, आई बापाहून तू नको समजू मोठा, तुझ्या पोटी येईल वेड्या तुझा बाप छोटा, तुझ्या पोटी येईल वेड्या तुझा बाप छोटा. मोठा होई हाकून देई, मोठा होई हाकून देई, सांग कुणापाशी, आई बाप पंढरपूर हे मथुरा निकाशी, आई बाप पंढरपूर हे मथुरा निकाशी. होता कुठे पण त्यांच्या पोटी आला, काय काय केले त्यांनी बेईमान झाला, काय काय केले त्यांनी बेईमानी झाला. आज कुठे काय करतो सांग त्यांच्यासाठी, आज तू काय करतो सांग त्यांच्यासाठी.
आज कुठे काय करतो सांग त्यांच्यासाठी.
आई बाप पंढरपूर हे मथुरा निकाशी, आई बाप पंढरपूर हे मथुरा निकाशी. नर्मदे
नर्मदे हर. नर्मदे हर. पिपलाज या छोट्याशा गावामध्ये आम्ही आता आहोत आणि हायवेनेच चालत असल्यामुळं खूप काही दाखवण्याजोगं आज मिळालं नाही. त्याच्यामुळं मी जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण कृपया हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. कमेंटमध्ये लिहा नर्मदे हर. नर्मदे हर. आम्ही आता पोचलेलो आहोत मेकल सुता, मेकल सुता धाम अन्नक्षेत्र या ठिकाणी. आता आम्ही इथं जेवणार आहोत.